नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. बातमी आहे कोयना धरणाची. कोयना धरणात सध्या एक्क्याऐंशी पॉईंट एकोणीस टी एम सी इतका पाणीसाठा झाला असून धरण सत्याहत्तर पॉईंट चौदा टक्के भरले आहे. सध्या धरणाच्या सहा वक्र दरवाजातून तीस हजार क्युसेक तर पायथा वीजगृहातून एकवीसशे क्युसेक प्रवाह नदीपात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे एकूण बत्तीस हजार शंभर क्युसेक विसर्ग कोयना नदी नदीत सोडला जात आहे. मात्र पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू असून नदीपात्रात अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्त्याऐंशी क्युसेक पाण्याची आवक होत आहे. त्यामुळे पाणी पातळी नियंत्रणासाठी धरणातून होणारा विसर्ग व आणखी वाढवून तो चाळीस हजार क्युसेक करण्यात येणार आहे. दुपारी बारा वाजल्यापासून बेचाळीस हजार शंभर क्युसेक प्रवाह कोयना नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना पूर परिस्थितीचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना येथे एकशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर, नवजा येथे एकशे बहात्तर मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे सर्वाधिक दोनशे सदुसष्ट मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. त्यातच आज हवामान विभागाने सातारा जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. कोयना धरणातून सोडण्यात येत असलेल्या पाण्यामुळे कोयना व कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. याशिवाय सातारा जिल्ह्यातील तारळी धरणातून पाच हजार सहाशे बासष्ट क्युसेक, मोरणा धरणातून पाच हजार नव्याण्णव क्युसेक, उत्तरमांडमधून आठशे त्र्याऐंशी क्युसेक, महू प्रकल्पातून आठशे सत्त्याऐंशी क्युसेक, हातेघर प्रकल्पातून तीनशे एकोणसत्तर क्युसेक तर वांग मराठवाडी धरणातून तीन हजार सातशे बेचाळीस क्युसेक विसर्ग सोडला जात आहे. कोयना धरणात आजच्या दिवशी गतवर्षी पंचावन्न पॉईंट ब्याऐंशी टी एम सी इतकाच पाणीसाठा झाला होता. आज मात्र तो एक्क्याऐंशी पॉईंट एकोणीस टी एम सी इतका झाला आहे. गतवर्षीपेक्षा पंचवीस टी एम सी जादा पाणीसाठा आजपर्यंत झाला आहे. धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी पाणी सोडले जात आहे. यामुळे कोयना नदीची पाणी पातळी कराडच्या वारुंजी पुलाजवळ पाचशे एकोणसाठ पॉईंट पाचशे अठरा मीटरपर्यंत पोहोचली असून सध्या अवघी दोन मीटरने इशारा पातळी कमी आहे. तर कराडच्या जुन्या कोयना पुलाजवळ पाचशे साठ पॉईंट तीनशे बासष्ट मीटर इतकी पाणी पातळी कोयना नदीची झाली असून ती इशारा पातळी गाठण्यास अवघी तीन मीटर कमी आहे. मात्र दुपारी बारा नंतर कृष्णा व कोयना या दोन्ही नद्या कराडजवळ इशारा पातळी गाठण्याची शक्यता आहे. जुन्या कोयना पुलाजवळ पाचशे सदुसष्ट पॉईंट सत्याहत्तर मीटर इतकी धोका पातळी आहे. दरम्यान जोरदार पाऊस व अतिवृष्टीमुळे सातारा जिल्ह्यातील पावसाळी पर्यटन स्थळे व धबधबे पर्यटकांसाठी तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाकडून घेण्यात आला आहे. या ठिकाणी प्रशासनाकडून मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशाराही प्रशासनाकडून देण्यात आला आहे.